सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. मित्रांनो, जिल्हांतर बदलीचा ज्याप्रमाणे आपण प्रश्न त्या ठिकाणी निकाली काढला, अगदी त्याचप्रमाणे आंतरजिल्हा बदलीचा देखील प्रश्न त्या ठिकाणी निकाली काढण्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी यश आलेलं आहे. मित्रांनो, ज्या वेळेस जिल्हांतर्गत आणि आंतरजिल्हा बदलीच्या प्र प्रश्न निर्माण झालेले होते, एकवीस जून दोन हजार तेवीसला शालेय शिक्षण विभागाने त्या ठिकाणी जे शासन निर्णय काढलेला होता की इथून पुढं शिक्षकांच्या बदल्या बंद करण्याचा त्या ठिकाणी शासन निर्णय काढलेला होता आणि त्याच्यानंतर सातत्यपूर्ण हा प्रश्न शासन स्तरावर उठवण्याचं काम जे कोणी केलेलं होतं त्यातली सगळ्यात महत्त्वाची जी संघटना ती म्हणजे अटल शिक्षक संघटना. आणि सातत्यपूर्ण हा प्रश्न शासन दरबारी लावून धरला आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण अठरा जूनचा जिल्हांतर्गत बदलीचा शासन निर्णय घ्यायला देखील शासनाला भाग पाडलेलं होतं. सगळे शांत बसलेले असताना देखील आपण सातत्यपूर्ण सांगितलं होतं आणि ठामपणे सगळ्यांना त्यावेळेस देखील सांगितलं होतं की जिल्हांतर्गत बदल्या त्या ठिकाणी होणारच आहेत, काळजी करू नका, त्याचा शासन निर्णय देखील निर्गमित होणार आहे, हे देखील ठामपणाने सांगितलं होतं. आणि त्या संदर्भात त्याबाबतचा सर्व पत्रव्यवहार देखील आपण शासनाशी केलेला होता, प्रत्यक्ष भेटून देखील सगळ्या बाजू त्या ठिकाणी मांडलेला होता आणि ते देखील आपल्याला पूर्णपणे त्याच्यामध्ये यश आलेलं. आणि अठरा जून दोन हजार चोवीसला त्या ठिकाणी जिल्हांतर्गत बदलीचा शासन निर्णय त्या ठिकाणी निर्गमित झालेला होता. त्यानंतर काही लोक त्या ठिकाणी कोर्टात गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याचं वेळापत्रक देखील त्या ठिकाणी जिल्हांतर्गत बदल्याचं शासनाला प्रदर्शित करावं लागलेलं होतं. आणि हे सगळं चालू असताना शासनाने जिल्हांतर्गत बदल्याचं वेळापत्रक केलं, परंतु आंतरजिल्हा बदलीबाबत कोणताही ब्र त्या ठिकाणी काढलेला नव्हता. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण अटल शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आम्ही मी स्वतः होतो, त्यासोबत माझ्यासोबत आपले अटल शिक्षक संघटनेचे कोषाध्यक्ष अझहर पठाण सर सोबत होते माझ्यासोबत आणि इतर काही बांधव, असे आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी मंत्रालयीन दौरा पाच आणि सहा जानेवारीला त्या ठिकाणी केलेला होता. आणि त्यानंतर देखील ज्या संबंधित घडलेल्या सगळ्या घडामोडीत त्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देखील तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या होत्या. विशेषतः पाच तारखेला सर्व शिक्षक संघटनांची जी आपली मीटिंग होती मुंबईमध्ये, माननीय आदरणीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांनी त्या ठिकाणी मीटिंग आयोजित केलेली होती आणि या मीटिंगमध्ये देखील आपल्याला त्या ठिकाणी आपलं म्हणणं मांडण्याची आपल्या शिक्षक संधी त्या ठिकाणी मिळालेली होती आणि या संधीचा योग्य वापर करून आपल्या जे काही जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी जेवढं काही मांडता येईल त्या ठिकाणी शिक्षणमंत्री महोदय समोर त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी व्यक्त केलेल्या होत्या आणि आपण जे ठामपणे भूमिका आणि ज्या योग्य भूमिका मांडल्या त्याचा आदर करून किंवा त्याच्यावर प्रभावित होऊन स्वतः शिक्षणमंत्री महोदयांनी त्या इन्स्टाला जी स्वतः पोस्ट केलेली होती त्या पोस्टमध्ये देखील मी स्वतः बोलत असतानाचा फोटो देखील त्या ठिकाणी शिक्षणमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी पाच तारखेला त्या ठिकाणी पोस्ट केलेला होता. तुम्ही आताही त्यांचं इन्स्टा अकाउंट चेक करून ते पाहू शकताय. ओके, तर त्या माध्यमातून देखील आपण शासन दरबारी शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी मांडले. त्यानंतर पाच तारखेला शिक्षण मंत्र्यासोबत मीटिंग झाली, रविवारचा दिवस होता आणि सहा तारखेला त्या ठिकाणी मग हे आपले जिल्हांतर्गत बदलीचा जो प्रश्न आहे, आंतरजिल्हा बदलीचा प्रश्न आहे, त्याशिवाय केंद्रप्रमुख भरती आणि विस्तार अधिकारी भरती, जे की खात्यांतर्गत विस्तार अधिकारी भरती शासन निर्णय आल्यापासून झालेली नाही, ह्या प्रश्नाच्या चार प्रश्नाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी ग्रामविकास विभागाला त्या ठिकाणी आपण भेट दिलेली होती आणि त्या ठिकाणी आपले जे प्रधान सचिव आहेत एकनाथजी डवले साहेब, ज्या उपसचिव आहेत नीला रानडे मॅडम यांच्याशी त्या ठिकाणी आपण चर्चा केलेली होती. त्याचबरोबर आज ज्या मॅडमांनी हा जी आर व आपल्या सॉरी ह्या पत्रावर ज्यांची सही आहे त्यामध्ये ज्योत्स्ना अर्जुन ज्या कक्ष अधिकारी आहेत यांच्याशी देखील माझी त्या ठिकाणी चर्चा झालेली होती. ओके, आणि त्याचा सविस्तर वृत्तांत तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेला होता, टाकलेला होता. आणि त्याच अनुषंगाने तुम्हाला मी त्यावेळेस देखील सांगितलं होतं की आपल्याला त्या ठिकाणी सुरुवातीला जे जुने अधिकारी ग्रामविकास विभागातून गेल्यामुळं जे त्या ठिकाणी नवीन अधिकारी आलेले होते, तर या नवीन अधिकाऱ्यांना बऱ्याच अंशी या बदली प्रक्रियेविषयी अल्पशी माहिती होती, पुरेशा प्रमाणात माहिती नव्हती. आणि सुरुवातीला ह्या अर्जुन मॅडमांनी देखील आम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं होतं की आंतरजिल्हा बदली प्रश्न हा संपलेला आहे. एकवीस जून दोन हजार तेवीसचं जे शालेय शिक्षण विभागाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे त्यानुसार तुमच्या बदल्या संपलेल्या आहेत. आणि हे सगळं सुचवत असताना मग आपण त्या ठिकाणी आम्ही मॅडमांसोबत आपले अझहर पठाण सर आणि मी ठामपणे त्या ठिकाणी भूमिका मांडली की मॅडम, तो शासन निर्णय केवळ एक तर मार्गदर्शक आहे आणि मार्गदर्शक सूचना आहेत फक्त त्या, तो काही शासन निर्णय म्हणजे बंधनकारक नाही. आणि विशेष म्हणजे त्याच्यानंतर शासन निर्गमन निर्गमित झाल्याच्या नंतर अठरा जूनला जिल्हांतर्गत बदलीचा शासन निर्णय ग्रामविकास विभागाने काढलेला होता आणि हे पूर्णपणे ग्रामविकास विभागाच्या शासन निर्णयावर आपल्या बदली प्रक्रिया चालतात, शालेय शिक्षण विभागाच्या शासन निर्णयावर नाही. आणि त्याचबरोबर हा शासन निर्णय झाल्यानंतर देखील एक टप्पा त्या ठिकाणी झालेला आहे दोन हजार तेवीसचा, कारण की डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तो झालेला होता. त्याच्यामुळे त्या शासन निर्णयाचा आपल्या बदली प्रक्रियेवर काहीही परिणाम होत नाही हे देखील आपण त्या ठिकाणी मांडलेलं होतं. आणि तेवीस मेच्या दोन तेवीस मे दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार आंतरजिल्हा बदलीचा सातवा टप्पा या ठिकाणी तत्काळ आयोजित करावा. त्याचसोबत याचं वेळापत्रक नक्की हा कसं होणार आहे, तुम्ही जिल्हांतर्गत बदल्याचं केलं पण आंतरजिल्हा बदलीचं केलेलं नाही, ही देखील बाब आपण त्या ठिकाणी प्रधान सचिव, उपसचिव आणि ह्या ज्योत्स्ना मॅडम यांच्या देखील निदर्शनास त्या ठिकाणी आणून दिलेली होती. प्रधान सचिवाशी स्वतंत्ररित्या आमची चर्चा झालेली होती. आणि त्याचबरोबर सुरुवातीला त्यांना भेटण्याच्या अगोदर या ज्योत्स्ना मॅडमांसोबत सुद्धा चर्चा झालेली होती. त्याच्यानंतर नीला रानडे मॅडमकडे गेल्यानंतर त्यांनी स्वतः ह्या ज्योत्स्ना मॅडमला त्या ठिकाणी बोलवलं. आणखी एक तिथं सचिव अवर सचिव वगैरे कोणीतरी होते, परंतु मला नक्की त्यांचा परिचय नसल्यामुळं त्यांच्याविषयी मला माहीत नाही, परंतु त्या मीटिंगमध्ये ते तीन व्यक्ती होते आणि आम्ही आम्ही आपले संघटनेमार्फत तीन लोक असे आम्ही सहा लोक त्या ठिकाणी होतो. आणि त्या ठिकाणी मग ह्या बाकी सविस्तर एक एक विषयानुसार रानडे मॅडम आणि बाकीच्या आमची त्यांची टीम यांच्यासोबत चर्चा झालेल्या होत्या. आणि त्यांना मग आम्ही ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी लक्षात आणून दिल्या की आंतरजिल्हा बदली ही बंद झालेली नाही, तर ती बदली प्रक्रिया सुरू आहे. आणि विशेष म्हणजे जरी तो असेल शासन निर्णय, त्या शासन निर्णयात देखील याचं धोरण ठरवावं हेच शासनाने सांग शालेय शिक्षण विभागाने देखील सांगितलं होतं की बदली प्रक्रियेचं वेगळं धोरण या संदर्भात ठेवण्याची गरज आहे आणि त्याच्यामध्ये कोणताही बदल करण्याची गरज नाही. कारण की त्यातसुद्धा असं म्हटलं आहे की जे जुने लोक आहेत अगोदर फॉर्म भरलेले, या सगळ्यांचे प्रकरणं तुम्हाला निकाली काढायचेच आहेत, हे तर आहेच. आणि त्याच्यामुळं वेगळं उगाच विचार करण्यापेक्षा जे टप्पे चालू आहेत ते टप्पे चालू राहू द्या आणि ही बदली प्रक्रिया अशीच चालू ठेवा, जेणेकरून दोन हजार एकोणीसला जे नवीन नियुक्त शिक्षक झाले त्यांना देखील त्याच्यामध्ये फॉर्म भरण्याची संधी मिळेल. आणि त्याचबरोबर त्याचाच धागा पकडून आपल्याला आता जे नवनियुक्त शिक्षक आहेत यांना देखील त्या बदली प्रक्रियेमध्ये समावेश करता येईल, याबाबत आपण सविस्तर चर्चा त्या ठिकाणी झालेली होती. आणि त्याच अनुषंगाने प्रधान सचिवांनी दिल देखील आपल्याला शेवटी शब्द दिलेला होता की तुम्ही त्या ठिकाणी तुमचे निवेदन जे आहे ते आम्हाला द्या, आम्ही त्यातले तुम्ही जी चर्चा करतायत म्हणजे थोडक्यात आपले ते मुद्दे त्यांनी मान्य केलेले होते ते, आणि त्याप्रमाणे आपण नक्की त्याच्यावर विचार करून योग्य तो निर्णय घेऊ. आणि नीला रानडे मॅडम यांनी देखील त्या ठिकाणी त्या सगळ्या प्रश्नांची आपल्या दखल घेऊन सांगितलं होतं की नक्की आपण तुम्ही सांगताय त्या व्हेरीफाय गोष्टी करू आणि नक्की त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करू, हा शब्द त्या ठिकाणी नीला नीला रानडे मॅडम यांनी देखील आपल्याला दिला होता. आणि ह्या सर्व पार्श्वभूमीवर आपण त्या ठिकाणी मंत्रालयीन स्तरावर सातत्यपूर्ण ह्या गोष्टीचा आजपर्यंत त्या ठिकाणी पाठपुरावा नियमितपणे आपला चालू होता. आणि त्या सगळ्या अनुषंगानं आज अत्यंत महत्त्वाचं पत्र जे की आंतरजिल्हा बदली अडकलेली जी होती ती देखील आपण जशी जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सुरळीत केली त्याचप्रमाणे हे आंतरजिल्हा बदली देखील हे अटल शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी हा प्रश्न सोडवण्यात त्या ठिकाणी आपल्याला यश आलेलं आहे. आणि मित्रांनो, हेच अटल शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आपले अनेक प्रश्न त्या ठिकाणी तुम्ही जर सुरुवातीपासून पाहिला तर हे सोडवण्यात त्या ठिकाणी आम्हाला यश मिळतं आहे. आम्हाला म्हणण्यापेक्षा आपल्याला यश मिळतं आहे. आपल्या सगळ्यांचा सातत्यपूर्ण जी काही साथ आहे संघटनेला, याच्या बळावर आम्ही त्या ठिकाणी आपल्या अशा अपेक्षा ज्या संघटनेकडून आहेत आणि जे की आपल्या प्रश्नाकडं सातत्यपूर्ण काही संघ काही लोकांकडून दुर्लक्ष होत होतं आणि त्यासाठी ज्या माध्यमातून आपण नऊ तरुण लोकांनी एकत्र येऊन ही संघटना स्थापन केलेली होती, तर ह्या संघटनेच्या माध्यमातून आपण ज्या लोकांना कोणीही नाही, आंतरजिल्हा बदलीचा प्रश्न असो, जिल्हांतर्गत बदलीचा प्रश्न असो, ज्याची लोक दखल घेत नाहीत अशा प्रश्नावर त्या ठिकाणी आपण मोठमोठं यश त्या ठिकाणी सातत्यपूर्णपणे त्या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, ही संघटना आमची नाही तर ही संघटना आपल्या सगळ्यांची आहे, आपल्या प्रत्येकाची आहे. आणि म्हणून तुमच्या प्रत्येकाच्या साथीची संघटनेला गरज आहे. कधीही संघटना आणि म्हणून आपले प्रश्न सातत्यपूर्ण उठवणाऱ्या सं लोकांना तसंच बळ आपल्या सगळ्यांकडून मिळालं तर संघटना मोठी होत असते आणि आपले प्रश्न देखील सुटत असतात. आणि म्हणून कोणतीही अपेक्षा न करता आम्ही सातत्यपूर्ण आपल्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी बांधील आहोत. आणि याच बांधिलकीतून आपण सगळ्यांनी देखील योग्य ते सहकार्य संघटनेला करून आपली संघटना, आपल्यासाठी लढणारी संघटना ला सर्व दूर पोहोचून याच्यासाठी संघटनेच्या कामामध्ये म्हणजेच आपले प्रश्न सोडवणाऱ्यांच्या त्या संघटनेच्या कामामध्ये आपण सगळ्यांनी मदत करावी ही या ठिकाणी मी तुम्हाला जाहीर आवाहन त्या ठिकाणी करतो. आणि म्हणून जे बघा या ठिकाणी बाकी प्रश्न आपण त्या ठिकाणी लावलेले मार्गी लावलेले आहेत. आंतरजिल्हा बदलीचा लागलेला आहे, दोन हजार एकोणीसचा सुद्धा प्रश्न या ठिकाणी आज मार्गी लागलेला आहे. नवनियुक्त जे शिक्षक आहेत, आता नवीन नियुक्त झालेले आणि नवीन नियुक्त होणारे यांना देखील आंतरजिल्हा बदलीचा लाभ शंभर टक्के मिळणार, तो मिळवून आपण दाखवणार. आपल्या संघटनेच्या माध्यमातून त्यांचा देखील आंतरजिल्हा बदलीचा प्रश्न त्या ठिकाणी सगळ्यांचा मार्ग लागणार आहे. मग तो शिक्षण सेवकांचा मुद्दा असो, शिक्षण सेवकांचा मुद्दा देखील योग्य त्या पद्धतीने आपण त्याला देखील टॅकल करणार आहोत. आणि शिक्षण सेवक ही योजना रद्द करण्यासाठी देखील अटल शिक्षक संघटनेच्या माध्यमातून जे काही आपल्याला करणं शक्य आहे त्याच्यावर आपण एक मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आखत आहोत आणि त्या दृष्टिकोनातून त्याच्यावर देखील आपण त्या ठिकाणी कार्यवाही करणार आहोत. आणि म्हणून ही जी काही संघटना आहे ही नवतरुण युवकांची एक ऊर्जेने नवतरुण युवकांची ऊर्जा भरलेली ही संघटना आहे आणि म्हणून ह्या संघटनेला खूप मोठं भविष्य आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्याच पद्धतीने या संघटनेला साथ द्यावी. उद्या या संघटनेत देखील मी किती दिवस मी मुख्य पदावर असेल हे मला माहीत नाही, परंतु ही संघटना मी असेल नसेल परंतु ही संघटना आपल्या लोकांसाठी शेवटपर्यंत कार्यरत असेल हे या ठिकाणी तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि म्हणून परत एकदा आवाहन करतो की नक्की अशाच प्रकारे आपण संघटनेला साथ द्या. आपल्यासाठी लढणारी आपली संघटना मोठी करण्यासाठी आपल्याला जे काही करता येईल ते नक्की करा, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. जेही तुमचे परत प्रश्न काही जे काय असतील सातत्यपूर्ण संघटनेच्या प्लॅटफॉर्मवर टाकत जा. यूट्यूब चॅनल असेल, यूट्यूबच्या खाली टाकत जा, फेसबुकला टाकत जा, जेणेकरून ते प्रश्न ज्यावेळेस आमचा असा दौरा होतो अशा वेळेस ते प्रश्न आपल्याला निकाली काढण्यासाठी त्या ठिकाणी प्रेरणा मिळत असते आणि म्हणून त्याच्यावर आपण काम करतोय. अवघड क्षेत्रातील लोकांसाठी देखील आपण महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी काम केलेलं आहे. इथून पुढेही त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या देखील सोडवण्यासाठी आपण त्या ठिकाणी सातत्यपूर्ण त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. एवढं या ठिकाणी सांगतो. तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतात त्या नक्की संघटनेच्या प्लॅटफॉर्मवर कळवत जा. एवढं या ठिकाणी आव्हान करतो आणि थांबतो. सगळ्यांना नमस्कार.